वराड कोण कोण आलं, वराड कोण कोण आलं, वराड कोण कोण आलं, वराड कोण कोण.
महादेवाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
महादेवाच्या लग्नाला हो आलं वराड कोण कोण.
महादेवाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण.
महादेवाच्या लग्नाला हो आलं वराड कोण कोण.
संगे लक्ष्मी घेऊन आले भगवान विष्णू.
भगवान विष्णू.
महादेवाच्या लग्नाला आलं वराडी कोण कोण. वराडी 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 कोण कोण आलं, वराडी कोण कोण, वराडी कोण कोण आलं, वराडी कोण कोण.
महादेवाच्या लग्नाला, महादेवाच्या लग्नाला वराड कोण कोण आलं, वराड कोण कोण, वराड कोण कोण आलं, वराड कोण कोण.
वराडी कोण कोण आलं, वराडी
कोण कोण आणि वराड कोण कोण आणि वराड कोण कोण.
भूते भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते जय हो.
भूते भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
जय हो. भूते
हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती.
भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती.
हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती.
हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती.
भूते भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते. थांबा एक मिनिट. ते वेताळ नाच, भूते वेताळ नाच.
भूते भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते वेताळ नाचती, उमापती.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. Hello, hello, hello.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ. विको, विको.
भूते, भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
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 भूते, भूते, जय हो, जय हो. भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
ए भूते, भूते, भूते वेताळ नाचती. महादेव.
मन्मथ स्वामी.
भला KIA.
Manmath Swami.
भला KIA. Hello, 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 hello.
हर हर.
महादेव.
हर हर.
महादेव.
पुढील कार्यक्रम.
सगळ्यांनी एका जागेवर
युवा सामाजिक कार्यकर्ते, अतिशय सुंदर असं निदर्शनाखाली किंवा मार्गदर्शनाखाली चालू असलेला हा अखंड शिवनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये थाटामाटामध्ये संपन्न होत असलेला हा शिव पार्वती विवाह अतिशय थाटामाटामध्ये, ज्यामध्ये कसल्याही प्रकारची कमतरता नाही.
टोपी घालून उभं राहा.
मुंडे साहेबांनी आज त्यांची पंगत सुद्धा आहे बरं का, अन्नदान त्यांचंच आहे. आणि आज ज्या विवाह होणार आहे शिव पार्वती, त्यांचे आई वडील म्हणून सुद्धा ते आहे, येणार आहेत कन्यादान करण्यासाठी. म्हणजे फार भाग्याचा खेळ आहे हा सगळा आणि सगळं भाग्य समोर आलेले. महाराज घ्या.